नांदणी येथील जिनसेन स्वस्तिश्री मठात अनेक वर्षांपासून श्रद्धेचा भाग बनलेली माधुरी हत्तीण महादेवी न्यायालयीन आदेशानुसार हलवण्यात आली. मात्र या निर्णयानंतर कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात भावनिक लाट उसळली असून जैन समाजासह इतर समाजांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. माधुरी हत्तीण ही कोल्हापूरकरांच्या श्रद्धेचा आणि भावनेचा भाग होती. तिच्या स्थलांतराच्या निषेधार्थ आज नांदणी निषेधिका ते जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर अशी सुमारे पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत विविध समाजघटक, नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हा मोर्चा माधुरी हत्तीणप्रती असलेल्या जनतेच्या प्रेमाचा, श्रद्धेचा आणि अस्मितेचं प्रतीक ठरला. कोणतीही जात, पक्ष, संघटना वा धर्म आड न येता एका मुक्या जीवासाठी संपूर्ण महाराष्ट्र एकत्र आला आहे. सरकार आणि प्रशासनाने या भावनिक विषयाची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली. न्यायालयीन निर्णयाचा सन्मान राखत पुन्हा कायदेशीर लढाई लढावी असे आवाहन करण्यात आले.